नमस्कार मित्रांनो, मी सोनू पुन्हा एकदा तुमचं सोनूज किचनमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत गोड, आंबट, तिखट सर्व फ्लेवरयुक्त अशी गुजराती कढी. तर चला मग बघूया त्यासाठी लागणारं साहित्य व कृती. त्यासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी साधारण पावशेर दही घेतलंय. या ठिकाणी तुम्ही ताकही वापरू शकता. तर आपण पावशेर दही घेतलंय आणि त्यामध्ये साधारण त्याच्या डबल म्हणजे अर्धा लिटर आपण पाणी टाकून त्याला चांगलं मिक्स करून घेतलंय. त्यामध्ये आपण सर्वात आधी आता बेसनाचं पीठ टाकूया. साधारण दोन मोठे चम्मच बेसनाचं पीठ आपण इथं टाकले आणि याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर आपण दुसरीकडे एका खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक थोडी चॉप करून घेतली आहे आणि आपण आता याची पेस्ट बनवून घेऊया. दुसरीकडे आपण लगेच गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपण साधारण एक दीड चम्मच साजूक तूप टाकूया. त्याचबरोबर एक दीड चम्मच तेल.
तेल गरम झालं.
इथे आपलं तेल आणि तूप गरम झालंय. त्यामध्ये आपण सर्वात आधी मेथी दाणा आणि जिरा टाकून घेऊ. त्याच मागोमाग दालचिनी, लौंग आणि सुकी लाल मिरची ही टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण हिरवी मिरची आणि अद्रकचा पेस्ट करून घेतला होता ते टाकूया. त्याचबरोबर कढीपत्ता, त्याचबरोबर लगेच टाकू आपण बारीक चॉप केलेला लसूण. मित्रांनो त्याचबरोबर आपण याच्यात एक चिमूट हिंगही ॲड करू. मित्रांनो इथे आपली फोडणी ही चांगल्या प्रकारे परतली गेली आहे. आपण एक मिनिट अजून फोडणी चालू करून यामध्ये आपल्या ताकाचं जे मिश्रण आहे बेसन पिठासोबत ते ॲड करूया. मित्रांनो इथे आपली कढीची जी कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट झाली आहे, त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या कढीला इथे उकळी आली आहे. आता आपण यामध्ये साखर ॲड करूया. साधारण दीड मोठे चम्मच साखर आपण इथे ॲड केली आहे. मित्रांनो, इथे आपली कढी जवळपास रेडी झाली आहे आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मीठ. मित्रांनो, हेच ह्या पांढऱ्या कढीचं एक ट्रिक आहे, जेणेकरून आपलं दही म्हणा ताक म्हणा हे फुटत नाही. आपल्याला मीठ सर्वात शेवटी ॲड करायचं आहे याच्यात. आपण चवीनुसार आता मीठ ॲड मीठ ॲड करूया आणि साधारण अर्धा मिनटं गॅस चालू ठेवून गॅस बंद करूया. मित्रांनो, इथे आपली गुजराती कढी बनवून रेडी आहे. आपण आता सर्वात शेवटी याला कोथिंबीर ॲड करून सर्व करूया. मित्रांनो, अशा प्रकारे आपली गुजराती कढी बनवून तयार झाली आहे. आपण त्याला आता भातासोबत सर्व करूया. मित्रांनो, आपण आता याला टेस्ट करूया. एकदम छान, सर्व फ्लेवर एकदम व्यवस्थित आले. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये नक्की कळवा पुढची व्हिडिओ कोणती पाहायला आवडेल. धन्यवाद.